जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजपासून आपण बेसिक अंकगणिताची सिरीज सुरुवात केलेली आहे. म्हणजे मित्रा, तू जे काही गणित बघतो त्यातलं जे सुरुवातीचं बेसिक बेसिक चॅप्टर आहे त्याची सुरुवात आपण आजपासून करणार आहे. तर मित्रा, त्यातला आपण पहिला टॉपिक वर्ग घेतोय. तर त्यासाठी तुला काही चार गोष्टी माहित पाहिजे. त्या चार गोष्टीमध्ये मित्रा तुला 10 पर्यंत तरी वर्ग पाठ पाहिजे ऍटलिस्ट, ठीक आहे. आणि ते दमादमानं भावा दम खाऊन दम खाऊन 20 आणि 30 पर्यंत कर. पुढे जाऊन वर्गानंतर आपल्याला वर्गमूळ नावाचा धडा बघायचा आहे आणि त्याचं पण असं सेकंदात जर उत्तर काढायचं असेल वर्गमूळ तर त्यासाठी तुला 30 पर्यंत तरी ऍटलिस्ट वर्ग पाठ पाहिजेत. आज 10 पर्यंत वर्ग पाठ असले आपलं काम होतंय. येते लक्षात? तर बघा, एकदम बेसिक पासून बघू आपण वर्ग. आता वर्ग म्हणजे त्याला आपण इंग्लिशमध्ये मित्रा स्क्वेअर बोलतो, ठीक आहे. ते एक्स वर्ग म्हणले. आता एक्स वर्ग म्हणजे इथं एक्सच्या जागी कुठला पण नंबर दिला त्याचा वर्ग, ठीक आहे. कसा काढायचा काय ते आपण बघणार आहे. तर बघ, आपण फॉर एक्झाम्पल बघूया. इथं 5 दिलं आणि 5च्या डोक्यावर 2 आहे. मग 5चा वर्ग काय असते मित्रा? आता काय जण म्हणले 5चा वर्ग म्हणजे सर 2 गुणिले 5 असते का हो, 5 गुणिले 2 असते का हो? अजिबात नसते हो. इथं काय असते बघा, 5चा वर्ग म्हणजे 5च्या डोक्यावर 2 आहे म्हणजे 5चा 2 वेळा गुणाकार म्हणजे 5 गुणिले 5 आणि 5 5 किती असते बाबा? 25. पुढं समजा असं दिलं असतं तुला 7चा वर्ग, मग 7चा वर्ग म्हणजे काय? 7च्या डोक्यावर 2 आहे म्हणजे 7 गुणिले 7 49. आता हे झालं बेसिक मित्रा, हे झालं बेसिक. पण मला सांग, असं तुला जर मी म्हणलं सांग बर 75चा वर्ग, मग तू काय 75 गुणिले 75 असं गापदिशनं सांगू शकतो का? तू काय करणार, इज्जत मध्ये एका खाली एक लिहिणार आणि कुतू कुतून उत्तर काढणार. मग माझं काय म्हणणं आहे, ते आपल्याला असं सेकंदात जर उडवायचं असेल तर आपल्याला काय गोष्टी बघायच्या त्या, मग ते वर्ग एकदम छोट आणि एकदम कमीत कमी वेळेत कसं सोडवायचं ते आज आपण बघणार आहे मित्रा. फक्त त्यासाठी तुला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर बघा, तुझ्यासमोर काय 30 पर्यंत मी वर्ग लिहिलेला आहे ते. तर मित्रा तुला मागाशी बोलल्याप्रमाणे हे तुला दमादमान होईना पाठ करायचे. पाठ नसल्यावर तुला प्रॉब्लेम येणार नाही, पण वर्गमूळ काढताना तुला त्रास होणार. आता वर्ग करताना काय प्रॉब्लेम येणार नाही, कारण आज मी तुला 100 पर्यंत वर्ग असं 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 कसं उडवायचं ते बघणार आहे आपण, ठीक आहे. तर हे तुला लक्षात ठेवायसाठी दिलेलं आहे. पुढं बघ, आता आपण 1 ते 100 पर्यंतच्या संख्यांचा वर्ग आज बघणार आहे आणि त्यात सुरुवातीला आपण बघतोय कुठल्या पण दोन अंकी संख्येचा वर्ग कसा करायचा. कुठल्या पण दोन अंकी. आता दोन अंकी म्हणजे बाबा, आता काय जणांना मी म्हणलं लहानात लहान दोन अंकी संख्या म्हणजे काय, तर त्या डोक्यात पहिल्यांदा आकडा येतो 11, असं आ करून म्हणतो. तर 11 नाही बाबा, लहानात लहान दोन अंकी संख्या 10 आहे. 10 पासून 99 पर्यंतचे वर्ग कसे काढायचे आपल्याला ते पण असं असं सेकंदात, ते आज आपल्याला बघायचंय. तर बघ मित्रा, कुठल्या पण दोन अंकी संख्या दिल्या त्याचा वर्ग काढायसाठी आता तुझ्या समोर एक एक्झाम्पलच देतो. समजा मी तुला असं दिलं 32चा वर्ग. आता तू ह्याच्या अगोदर काय करायचा, ह्यातले बरेच विद्यार्थी काय करतात, सर काय सोपं आहे, आता तूच बोलला 32चा वर्ग म्हणजे 32 गुणले 32, एका खाली एक लिहितो आणि चालू करतो सोडवायला इज्जत मध्ये. मग भावा ह्याला टाइम जाणार, ठीक आहे, आणि आपल्याला तर सेकंदात उत्तर काढायचंय, मग त्यासाठी तुला काही बेसिक गोष्टी माहित पाहिजे. आता हे नेमकं मी काय वापर करणार आहे ते तुला डायरेक्ट सांगतो, म्हणजे तुला काय टेन्शनच येणार नाही. हे नेमकं कुठून आलं, मी काय असं आभाळातनं कुठली जादू बिदू काय करत नाही, एकदम बेसिक 10वी पर्यंत तुला झालं असेल, नसेल तर पुढे जाऊन होणार आहे. काही लोक अजून स्कॉलरशिपची वगैरे तयारी करतात त्यांच्यासाठी बोललो, ठीक आहे. आता भावा हे तुझ्या ओळखीचं आहे का सांग बरं मला, ए अधिक बी कंसाचा वर्ग. आता बऱ्याच लोकांचं हे सूत्र पाठ असणार आहे, नसेल तर सांगतो काय आहे बाबा, ए चा वर्ग अधिक 2 AB अधिक बी चा वर्ग, बरोबर आहे. आता काय लोकांच्या मनात आलं असेल, मास्तर तू शिकवायला सुरू करायच्या आधीच डायरेक्ट सूत्र लिहिलं, मग आम्ही व्हिडिओ बघावा का बंद करावा? भावा हे फक्त सांगायसाठी, ह्याचा वापर कसा होतो ते, पण डायरेक्ट कसं हे पाठ नसलं तरी काही प्रॉब्लेम येणार नाही. 3 स्टेप मध्ये खास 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 उत्तर येणार आहे, कसं येतं ते बघायचं. त्यासाठी नेमकं काय प्रकार आहे बघ, ए अधिक बी चा वर्ग म्हणजे काय केले, पहिल्या संख्येचा वर्ग केलाय, परत काय केले ए आणि बी दोघाचा गुणाकार करून त्याला 2 न गुणले आणि शेवटी बी चा वर्ग. हे फक्त माहित असू दे, ह्याचं काय टेन्शन घ्यायचं नाही. मग मी तुला सांगतो ह्याला नेमकं कसं लक्षात ठेवायचं. असं समज ही बी आहे आणि ही ए आहे, बरं बी ए मरू दे तिकडं, आपल्याला काय तसलं ध्यानात ठेवायचंच नाही. 3 स्टेप मध्ये उत्तर काढायचं. काय करायचं, सगळ्यात पहिलं इथं जसं केलंय तसं 2चा वर्ग करायचा आणि इथं दाबात लिहायचा. जमल का नाही त्यासाठी तुला बोललो 10 पर्यंतचे वर्ग पाठ पाहिजेत, असणार ना, नसेल तर आज बसू बसून होत्यात. बघ 2चा वर्ग 4. त्यानंतर काय केलंय, ए आणि बी दोघाचा गुणाकार आणि त्याला 2 न गुणले, 2 न का गुणले तर डोक्यावर 2 आहे ना बाबा. मग काय करायचं, आपण पण असंच करायचं, ह्या दोघाचा गुणाकार करायचा, 3 दुनी 6 आणि जो काही गुणाकार येते त्याला डोक्यावर 2 आहे म्हणून गुणायचं, 3 दुनी 6, 6 दुनी 12, 12ला 2 हातच्याला 1. आणि शेवटी काय करायचं, पहिल्या संख्येचा वर्ग 3चा वर्ग 9 आणि इकडचा 1 10 असं उत्तर येणार. पुढं बघ आणखी, समजा तुला मी म्हणलं असतं की बाबा 72चा वर्ग किती पण 99 पर्यंत कुठली पण संख्या घे ना बाबा, दानदिशना उत्तर येतंय. काय सांगितलं तुला परत एकदा बघ, 2चा वर्ग 4, त्यानंतर 7 न 2 ला गुणायचं आणि जो काय गुणाकार येईल त्याला 2 नाही, तर डोक्यावर 2 आहे ना, म्हणून 7 दुनी 14, 14 दुनी 28, 28 ला 8 हातचे 2 आणि शेवटी 7चा वर्ग 49 आणि 2 51. आलं लक्षात? पुढं बघ अजून काही संख्या घेऊ म्हणजे तुझ्या डोक्यात फिटच होऊन जाते. बघ असं समजा दिलं 36चा वर्ग. काय लोड घ्यायचं नाही. परत ठरल्याप्रमाणे 3 स्टेप आहे त्या. 6चा वर्ग 36, हातच्याला 3, परत 3 न 6 ला गुणायचं आणि जे काय गुणाकार येतो त्याला डबल करायचे. 3 संग 18, 18ची डबल काय असते 36, आणि 3 39 ला 9 हातच्याले 3, आणि शेवटी 3चा वर्ग 9 3 12. काय जण म्हणले सर तू आता बोलतोय पण समजा मी पेपरात विसरलो तर काय नाही बाबा, 3 स्टेप आहे त्या. काय काय आहे त्या? वर्ग, गुणाकार केलाय डबल आणि परत वर्ग. ध्यानात राहत नसेल तर मी ध्यानात ठेवायची सिस्टम सांगतो तुला. असं समज हे 2 आकडा आहेत ना, हे 2 बोट म्हणजे आपले 2 अंक आहेत. तर काय करशील, हा पहिला अंक हा दुसरा अंक. काय केलं आपण पहिल्यांदा वर्ग, हळून वळण नाही तर हातात येईल बाबा, ठीक आहे. वर्ग परत गुणाकार करून डबल आणि वर्ग असं 2 वेळा करायचं. डबल आहे ना म्हणून लक्षात ठेवायसाठी, बाकी काय नाही. तू करून बघ तुला मजा येते. वर्ग गुणाकार करून डबल वर्ग, लक्षात राहील. वर्ग गुणाकार करून डबल वर्ग. काही जणांना म्हणले सर माझ्या बोट दुखते असं करून, मग तू हात घ्या दोन्हीचे दोन्ही. असं समज हे 2 अंक आहे ते, हा पहिला आणि हा दुसरा. काय करशील, वर्ग गुणाकार करून डबल वर्ग करून बघ की भारी वाटते असं. वर्ग गुणाकार करून डबल वर्ग, लक्षात राहते. नसेल तर इथं सांगितलंच बघ. आता परत एकदा समजा तुला असं दिलं 46चा वर्ग, परत ठरल्याप्रमाणे काय सांगितले, वर्ग गुणाकार कर आणि डबल, 4 संग 24 ची डबल 48 आणि 3 51, आणि परत शेवटी 4चा वर्ग काय असतोय भावा 16 आणि इकडचा 5 काय असतो 21. असं गोळा करून टाकायचं 16 आणि हे 5 केले गोळा. पुढं समजा तुला असं दिलं 84चा वर्ग, काय लोड घेऊ नको, आता सांगितले तसं करायचं. काय 4चा वर्ग 16ला 6 हातच्याला 1, दोघाचा गुणाकार करून त्याला 2 न गुणायचं, 8 चौक 32 दुनी काय असतंय 64, 64 आणि 1 65 ला 5 हातचे 6 आणि परत वर्ग 8चा वर्ग 64 आणि 6 70. जमल काय जर म्हणले इथंच जमते, पुढचं करून दाखवू, पुढचं पण काही विषय नाही. 99 पर्यंत कुठली पण संख्या घे. बघ समजा असं घेतलं तू, समजा 81चा वर्ग कर, काय सांगितलं 3 स्टेप, वर्ग 1चा वर्ग 1, परत ह्या दोघाचा गुणाकार केला आणि डबल 8 1 8, त्याची डबल काय असते दाद्या 16, मग 16ला 6 हातच्याला 1 आणि परत 8चा वर्ग 64 आणि 1 काय असते 65. जमल का? अरे जमल का नाही? आरामात. पुढं समजा असं दिलं तुला 93चा वर्ग, तर 93 नाही दुसरा घे, तर 93 तर 93 काय फरक पडतो, चला घ्या. 93चा वर्ग काय येईल सांगितलं, 3चा वर्ग 9, परत ह्या दोघाचा गुणाकार कर आणि त्याला 2 न गुण, 9 त्रिक 27, 27 ची डबल भावा किती 54, मग 54 ला 4 हातच्या 5 आणि शेवटी 9चा वर्ग 81 5 काय असते भाऊ 86. अजून बघ, समजा तुला असं दिलं 39चा वर्ग, काय दिलं 39चा वर्ग, तर आता सांगितले तसं करायचं काय, 9चा वर्ग 81, 1 हातच्या 8, गुणाकार करून त्याला 2 न गुण, 9 त्रिक 27 दोन्ही 54, 54 8 62, 2 हातच्याले 6 आणि परत वर्ग 3चा वर्ग 9, 9 6 काय असते भावा 15. येते लक्षात? मग दोन अंकी संख्येचा वर्ग लक्षात राहील, वर्ग गुणाकार करून डबल वर्ग, ह्या 3 स्टेप आहेत त्या, त्याचा वापर कसा करायचा ते सांगितलं. मग भावा मग एक माझं तर एक तुझं, जे काही उत्तर येणार ते कमेंट मध्ये सांगायचे. ठीक आहे, इथं वर्ग आणि 93 ऑलरेडी झालं होतं ना, आहे का नाही, मग इथं दुसरं घेऊ आपण. बरं झालं असलं तर काय फरक पडतो तुला, दुसरं घे आपण, आहे का नाही, इथं दुसरं देतो तुला 94 आणि इथं हा. तर हे जे काही उत्तर येतात मित्रा कमेंट करून सांगायचं. आता आपण थोडं पुढे जाऊया, सगळीच्या सगळे मला कमेंट मध्ये सांगा, म्हणजे कळतंय तुझं काढलेलं उत्तर बरोबर आहे का नाही. फक्त इमानदारी, नाही तर घेऊन बसशील कॅल्क्युलेटर खाप खाप खाप. आपलं ठरलंय कॅल्क्युलेटरला बघायचं सुद्धा, हात लावायची लय लांबची गोष्ट आहे. ठीक आहे, आता थोडं पुढे जाऊया. शेवटी 5 म्हणतंय बाबा, शेवटी 5 म्हणजे तुझं आता कुठली पण संख्या 2 अंकी असू दे, 3 100 नाही 100च्या पुढे गेला तरी चालते. शेवटी जर 5 दिसला तर वर्ग कसा गप दिसणे येतो बघ, असा डोळ्याने येतो, कसा डोळ्याने बघ. आता तुझ्या समोर एक एक्झाम्पल घेऊ आपण. समजा मी तुला दिलं 65चा वर्ग, कुठला दिला 65चा वर्ग, तर काय करायचं, ह्याच्यासारखं सोपं भावा दुसरं काही सुद्धा नाही. हे शेवटच्या 5 साठी डायरेक्ट 25 लिहायचं, म्हणजे 5चा वर्ग 25. आणि आता 5 सोडून राहिलेली सगळीच्या सगळी संख्या बघायची, काय राहते 6, त्याच्या पुढचा घेर 6 सत्त काय असतंय 42, हे असं दान दिशेनं लिहून टाकायचं. 5 ला 25, 6 सत्त 42 25, डायरेक्ट उत्तर. किंवा तू पुढनं गेला तरी चालतंय. म्हणजे कसं, समजा तुला मी असं दिलं असतं काय 45चा वर्ग, मग तू काय डायरेक्ट कर बाबा, काय 4च्या पुढं काय असते बाबा, 4च्या पुढं असतं 5, मग 4 पंचे 20 आणि ह्या 5 साठी 25. मग इकडून जा नाही तर तिकडून जा, काय फरक पडतो, उत्तर तर तेच येणार आहे. फक्त ध्यानात ठेवायचं शेवटच्या 5 साठी 25 आहे आणि सुरुवातीला जो काही त्याच्या पुढचा घ्यायचा, दोघाचा गुणाकार करून डायरेक्ट लिहून टाकायचा. पुढे बघ आणखीन, समजा तुला असं दिलं मी 85चा वर्ग. परत ठरल्याप्रमाणे काय जर म्हणले सर आता इकडून जायला भारी वाटते, जा, काय प्रॉब्लेम नाही. 8च्या पुढे कोण असतोय? 8च्या पुढे 9, 8 9 झालं 72 आणि शेवटच्या 5 साठी काय करणार? 25. आता काय लोकांच्या डोक्यात आलं, सर तू तर 2 अंकात सांगितलं, 3 अंक आले तर, 3 अंक आले तरी पण बसते. बघ समजा तुला असं दिलं मी 115चा वर्ग, मग 115चा वर्ग आल्यावर काय करणार तू? परत ठरल्याप्रमाणे काय करणार? एक तर इकडून जा नाही तर इकडून जा. 5 साठी 25 लिहिलं आणि आता 11, 11च्या पुढे कोण असते? 12. मग 11 गुणिले 12 काय करायचं? जे काय गुणाकार येतोय किती येतोय? 132. असा गाबदिशना लिहून टाकायचा. अजून एखादं बघायचं असलं बघ, समजा तुझ्यासाठी दिलं मी काय 145चा वर्ग. परत ठरल्याप्रमाणे दादा काय करणार? या 5 साठी लिहिणार 25 आणि मग 14च्या पुढे असतो 15, मग 14 गुणिले 15 कर की लागा किती असते? 210. करून बघ. पुढं आणखीन एखाद दिलं, काय दिलं? समजा तुझ्या समोर दिलं 165 आणि त्याचा वर्ग करायचा तुला. मग 165चा वर्ग कसा करायचा तुला आत्ताच सांगितलंय. कसं सांगितलं? ह्या 5 साठी लिहिशील 25 आणि 16च्या पुढे कोण असते भावा? 17. मग आता 16 गुणिले 17 करायचं, किती असते? 256 आणि 256 आणि 16 किती असते? 62 आणि 10 72, 272 येते. करून बघ, येते येते लक्षात. मग शेवटी 5 असल्यावर वर्ग कसं करायचं लक्षात आलं? आलं का नाही आलं? मग भावा मग एक माझं तर एक तुझं. मग जे काय उत्तर येतात परत हे जे पण उत्तर तू काय करायचे कमेंट बॉक्समध्ये लिहायचं. आणि मित्रांनो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं कमेंट बॉक्समध्ये तुमचं ह्याच्याबद्दल जे काही मत आहे ते लिहायला विसरू नका. असेच तुम्हाला पुढे नवीन ट्रिक बघायचे असतील मित्रा तर त्यासाठी तुम्ही पुढची सिरीजचा आपला दुसरा व्हिडिओ घेऊन येतोय. इथून पुढच्या संख्यांचे वर्ग कसे करायचे आपण तिथं नक्की बघणार आहे. फक्त तुम्ही ही जी काही सिरीज आहे ह्याला जर तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला तर नक्की ह्याच्यापेक्षा पण तुम्हाला अजून खतरनाक खतरनाक ट्रिक पाहायला भेटतील. ठीक आहे, तर थांबूयात आपण. धन्यवाद. जय महाराष्ट्र.